नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. मुख्यमंत्री यांनी महाराष्ट्र राज्यातील सर्व प्रशासकीय विभागांना दिलेल्या 100 दिवसाचे 7 कलमी कृती आराखडा या अनुषंगाने दिनांक 25 जानेवारी रोजी नवापूर पोलीस ठाणे अंतर्गत MIDCमधील हॉलमध्ये शहरातील व्यापारी, उद्योजक आणि पोलीस प्रशासन असे चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी MIDCमधील उद्योजकांनी आपल्या व्यवसायात येणाऱ्या अडचणी आणि समस्या बोलून दाखवल्या होत्या.
काम आहे, परंतु बऱ्याच ठिकाणी आपण म्हणजे प्रायव्हेट जागा सोडून काही ठिकाणी काम करतोय, पण तिथं सुद्धा बरेचसे शेतकरी आम्हाला अडथळा निर्माण करतायत. बऱ्याच वेळेस काही गोष्टींच्या वेगळ्या पद्धतीने मागणी होते. काही वेळेस अशी धमकी सुद्धा दिली जाते की तुम्ही कोणालाही सांगितलं, कुठेही गेले तर आम्ही तुम्हाला काम करू देणार नाही. तरी आम्ही एक 20 ते 22 लोकांचे नावं आणि ती यादी.
MIDC परिसरात चोऱ्या मोठ्या प्रमाणात होत असल्याने उद्योजकांनी आपापले गाऱ्हाणे मांडले. तर ह्याच परिसरात मोठ्या प्रमाणावर इलेक्ट्रिक लाईन टाकण्याचं काम पण सुरू असल्याने ठेकेदाराचे पोल आणि तारेची मोठ्या प्रमाणावर चोरी झाल्याचं संबंधितांनी निदर्शनास आणून दिलं. तर काही ठेकेदारांनी पोलीस प्रशासनाकडून तक्रारी करण्यास गेल्यास तासन तास बसून ठेवले जात असल्याचे स्थानिक पोलीस ठाणेबाबत तक्रार केली.
किलोमीटरचं चोरी प्रकरण सांगितलं, त्याचा मी फिर्यादी आहो. मला पोलीस स्टेशनचा अनुभव असा आलेला आहे की एक 16/4/2024ला पहिली चोरी झाली. त्याची फिर्याद मी 5-6 दिवस सतत पोलीस स्टेशनला जाऊन पाचव्या दिवशी ती घेण्यात आली आणि ते 10 ओळी लिहिण्यासाठी 4-4 तास मला तिथं बसावं लागलं. इकडे मला साईटवर माणसं सांभाळावं लागतात आणि मला तो अनुभव आला. नंतर दोन दोन 14 म्हणजे 16 एप्रिल 2024 ते डिसेंबरपर्यंत 4 चोऱ्या झाल्या. डिसेंबरपासून जानेवारीपर्यंत, नोव्हेंबर ते डिसेंबर, आता 8 चोऱ्या झाल्या. या 8 चोरीपैकी मी 2 वेळा पोलीस स्टेशनला गेलो. तर इथं सर तार चोरी गया. फिर्यादी मी जवळ सतत.
मात्र ह्या मुद्द्यावरून पोलीस अधीक्षकांनी नवापूरचे पोलीस निरीक्षक बुधवंत यांची पाठराखण करत असे होऊ शकत नाही, आपला काही गैरसमज झाल्याचं सांगितलंय.
इश्यूज असतात आणि आपल्याला तुम्ही जर ब्रॉडली आयडेंटिफाय केला तर MIDC किंवा आपले इंडस्ट्रीयल जे काही एरियामध्ये कुठल्याही प्रकारचा क्राईम, पेटी क्राईम, या क्राईमला कसा प्रिव्हेंट करायचा, त्यावर आपली नाराजगी असू शकते, तक्रार असू शकते, त्याबद्दल एक चर्चा होऊ शकते. दुसरा मुद्दा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिलेटेड काही काम बऱ्याच दिवसापासून पेंडिंग असेल एखाद्या विभागाकडून किंवा त्याच्यामध्ये पोलीस विभागाचा सुद्धा एक रोल असू शकते, असे मुद्दे आपण चर्चा करू शकतो, जेणेकरून जे संबंधित विभाग आहे त्यांच्याकडे आमच्या वतीने एखादा कम्युनिकेशन ऑडिबल नाही आहे.
तर शहरातील व्यापाऱ्यांनी वाहतुकीची कोंडी, बेशिस्त पार्किंगबाबत तक्रारी नोंदवल्या होत्या.
तो अनेक वर्षापासून आहे, तो आजचा नाही आहे. आम्ही अनेक जेव्हा बी पोलीस स्टेशन अंतर्गत काही कार्यक्रम होत असतात तर आम्ही ते मुद्दे मांडत असतो. म्हणजे बेशिस्त पार्किंग आणि त्यामुळे होणारे वादविवाद हे नेहमी चर्चेत असतात. तर आमच्या इथे लाईट बाजार असो, गांधी पुतळा असो, इथे बेशिस्त पार्किंग केली जाते आणि अवास्तव जिथे नको तिथे वाहनं उभे. तुम्ही आज कदाचित तुम्ही बाहेरच्या बाहेर आलेले असणार, आत्ता तुम्ही नवापूरच्या जिथे लाईट बाजार भरतो त्या ब्रिजवर, माझ्याकडे आत्ता शूटिंग सुद्धा आहे, त्या ब्रिजवर आत्ता जर तुम्ही वाहनं बघितलं तुम्ही गाडी निघू शकत नाही, एवढे वाहनं पार्किंग आहे. तर ही जी बेशिस्त पार्किंगची समस्या आहे ही फार गंभीर आहे. याच्यामुळे आमच्या व्यापाऱ्यांमध्ये खूप वाद होतात. अनेक असे वाद झाले की ते विकोपाला पण गेले आहेत. तर यावर लक्ष केंद्रित करण्यासारखं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, नवापूर शहरामध्ये काही 1-1.5 वर्षापूर्वी अतिक्रमणची मोहीम राबवली गेली. त्या मोहिमेअंतर्गत एका आमच्या प्रेस फोटोग्राफर आहे, त्याचा दूध व्यवसाय, जीवनावश्यक वस्तू दूधचे कॅरेट बाहेर ठेवलेले होते. ते 1.5-2 वर्षापासून पोलीस स्टेशनला पहिले जमा होते असं काही ऐकलं आहे, तर ते आता नगरपालिकेत जमा आहे. ते 2 वर्ष होऊन गेले, त्याच्यावर काही कारवाई पण नाही आहे, तर त्याला काही नोटीस पण नाही आहे आणि ते कॅरेट पण परत दिले जात नाही. त्यांनी वेळोवेळी मागणी केली पोलीस स्टेशनला, तर पोलीसमधून नगरपालिकेला पाठवण्यात आलं आणि नगरपालिकेला गेलं तर पोलीस स्टेशनला पाठवण्यात येतं. तर
वाहतूक कोंडी आणि बेशिस्त पार्किंगच्या तक्रारीबाबत पोलीस अधीक्षक श्रावण दत्त आणि पोलीस निरीक्षक बुधवंत यांनी व्यापाऱ्यांनीच काळजी घेतली तर ही समस्याच उद्भवणार नाही असे म्हटले होते. पोलीस अधीक्षक यांनी उद्योजक आणि व्यापारी यांना तक्रारीबाबत संबंधित विभागाच्या प्रोपर चॅनलद्वारे तक्रारी केल्यास वेळीच समस्या सुटतील. चर्चासत्रात पोलीस अधीक्षकांनी समर्पक अशी उत्तरं दिली होती. कार्यक्रमाचं आयोजन पोलीस ठाणे नवापूर तर सूत्रसंचालन महेंद्र अहिरे यांनी केले.
मुळात तुमच्या नवापूर शहरामध्ये रस्ते अगदी चिंचोळे आहेत. व्यापाऱ्याच्या समोर खरेदी करायला आल्यानंतर तो गाडी मोटरसायकल उभा करतो, दुकानात जातो. तर व्यापाऱ्यांनी पण काळजी घ्यावी की वाकडी तिकडी गाडी लावली बाबा, सोयीने लावा. कारण तुमचा जवळपास भाजी मार्केट, तर तुम्ही जे सांगताय रंगून हॉटेल, त्या दरम्यान अशी परिस्थिती आहे, फोर व्हीलर गाडी तर उभाच राहू शकत नाही, पण मोटरसायकल तिरकी थोडी उभा राहिली तर ट्रॅफिक जाम होतो. ह्या प्रत्येक मोटरसायकलला पोलीस नाही कोणी, तर व्यापाऱ्याची पण जबाबदारी आहे तर आपल्या दुकानासमोर गाडी उभा राहिली तर थोडीशी व्यवस्थित उभा करा. कारण प्रत्येक गाडीवाल्याला गेलं तर तो काय म्हणतो, साहेब 2 मिनिटात सामान घेतो. प्रत्येक जणाला आम्ही बोलू नाही शकत 2 मिनिटात सामान घेतो. तर गाडीवाल्याला पण थोडंसं व्यापाऱ्याने सांगितलं, याच्यात निश्चितपणे फरक पडेल. आणि
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.